बी अक्षरापासून नाव सुरू होणाऱ्या व्यक्तींचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व जाणून घ्या. बी अक्षरापासून नाव सुरू होणारे लोक खूप संवेदनशील, प्रेमळ आणि काळजी घेणारे असतात. ते ए नावाच्या लोकांपेक्षा जास्त रोमॅन्टिक असतात. नावाचे बी अक्षर असलेले लोक खूप धाडसी आणि सामाजिक असतात. त्यांना सामाजिक कार्य करण्यात खूप मजा येते. त्यांच्यासाठी पैसा खूप महत्त्वाचा आहे. बी अक्षराने नाव असलेल्या लोकांचे स्वप्न मोठे असते आणि ते पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतात. ते त्यांच्या चुकांमधून शिकतात आणि मग नव्याने सुरुवात करतात. ते खूप आनंदी आहेत. ते फक्त छोट्या छोट्या गोष्टींनी आनंदी होतात. बी अक्षराचे लोक अंतर्मुखी असतात, त्यामुळे त्यांना आपले म्हणणे कोणाशीही शेअर करणे आवडत नाही. ते स्वभावाने मुडी आहेत, म्हणूनच त्यांना कधी कधी अहंकारी म्हटले जाते. बी नाव राशीचक्र चिन्ह नाव बी ने सुरू होते. त्यांचे राशीचे चिन्ह वृषभ आहे आणि त्यांचा अधिपती ग्रह शुक्र आहे. बी नावाच्या लोकांचे व्यक्तिमत्व. बी नावाचे लोक स्वतःमध्ये मस्त असतात आणि त्यांचा स्वभाव शांत असतो. फालतू बोलणाऱ्या लोकांपासून दूर राहून ते गांभीर्याने त्यांच्या कामात गुंतलेले असतात. ते पाहून भावुक होतात, पण राग आल्यावर ते सातव्या आसमंतात जातात. ते थोडेसे विचित्र आहेत. कधी कधी छोट्या छोट्या गोष्टींवर रागवतात, तर कधी हसून मोठ्या गोष्टी टाळतात. लोकांना त्यांचा स्वभाव कळत नाही, पण ते रागावर नियंत्रण ठेवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करतात. ते त्यांच्या शब्दांनी इतरांवर प्रभाव पाडतात. कोणीही त्यांच्याशी वादविवाद जिंकू शकत नाही. जर तुम्ही त्यांच्याशी चांगले वागलात तर ते तुमचे मन जिंकतील, परंतु जर तुम्ही त्यांचा विनयभंग केला तर त्यांना तुमच्याकडे पाहायलाही आवडणार नाही. ते त्यांचे जीवन स्वाभिमानाने जगतात आणि ते स्वतःला इतरांपेक्षा चांगले बनवण्याचा प्रयत्न करतात. ते थोडे लाजाळू आहेत आणि कोणाशीही पटकन बोलू इच्छित नाहीत. ते त्यांच्या मनातील गोष्ट कोणाला पटकन सांगत नाही. ते त्यांचे रहस्य स्वतःमध्ये दडवून ठेवतात. बी नावाच्या लोकांची कारकिर्दी करिअरच्या अंदाजानुसार ते नियोजनात पुढे असतात, पण त्या नियोजनाची अंमलबजावणी करण्यात मागे असतात. त्यांची स्वप्ने मोठी आहेत आणि ती पूर्ण करण्यासाठी ते खूप मेहनत घेतात. त्यांच्या मते प्रतिभा आणि कौशल्याची कमतरता नाही, ज्याच्या जोरावर ते उच्च स्थान प्राप्त करतात. ते अशा शांततेत कठोर परिश्रम करतात की यश आवाज करते. बी नावाच्या लोकांची मोठी स्वप्ने असतात आणि ते त्यांची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतात. त्यांचा त्यांच्या मेहनतीवर आणि सामाजिक कार्यावर खूप विश्वास आहे. म्हणूनच असे लोक सैन्यात किंवा जोखमीच्या कामात आपले करिअर बनवतात. बी नावाच्या लोकांचे प्रेम जीवन लव्ह मॅरेजच्या अंदाजानुसार ज्या लोकांचे नाव बी ने सुरू होते ते निष्पाप असतात, त्यामुळे ते लवकर प्रेमात पडतात. प्रेमात पडण्यापूर्वी ते आपल्या जोडीदाराचे गुण आणि तोटे पाहतात. त्यांना परफेक्ट पार्टनर हवा असतो. त्यांना टाइमपास करायला आवडत नाही. जोडीदाराचा स्वभाव आणि गुण त्यांना आवडत नसतील तर त्यांचे ब्रेकअप होते. बी नावाचे लोक खूप रोमॅन्टिक असतात आणि लैंगिक जीवनावर खूप विश्वास ठेवतो. त्यांना प्रेमविवाह करायला आवडते. बी नावाचे लोक नात्यांचे महत्त्व चांगल्या प्रकारे समजून घेतात आणि त्यांचा आदर करतात.
आणि एकदा नातं प्रस्थापित केलं की ते शेवटपर्यंत टिकवून ठेवतात. त्यांच्या लव्ह लाईफमध्ये खूप रोमॅन्स आहे. त्यांचे खूप चांगले आणि सलोख मित्र आहेत. निष्कर्ष, बी नावाचे लोक स्वभावाने शांत असतात, पण जेव्हा त्यांना राग येतो तेव्हा ते कोणालाच समजत नाहीत. कधी कधी आपण मोठ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, तर कधी कधी छोट्या छोट्या गोष्टींचा त्यांना राग येतो. तर मित्रांनो, बी विषयी ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.